खजुराचे रोप कुठे मिळतात? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, नर्सरीवाले खूप सारे नर्सऱ्या चालवत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आज खजुराचे रोप मिळत आहे. विषय फक्त एक आहे की कोणता नर्सरीवाला ओरिजिनल रोप देत आहे, कोणत्या नर्सरीवाल्याकडे स्वतःची बाग आहे, या गोष्टींचा सखोल अभ्यास करून ती स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने बघून तुम्ही त्या नर्सरीवाल्याकडून रोपे खरेदी करावीत. तुम्हाला जागोजागी आज नर्सऱ्या चालू असताना दिसत आहेत आणि प्रत्येक नर्सरीवाल्याचे आपले स्वतःचे रेट आहेत. कोणी टिश्यू कल्चरच्या नावाखाली तीन हजार रुपयांना रोप देत आहे, कोणी अडीच हजार रुपयांना देत आहे, कोणी चार हजार रुपयांना देत आहे. मी चार हजार तीनशे पन्नास रुपयांना आणलेले आहे. आणि कोणी स्वतः घरी खजूर खाऊन त्याचे रोप टाक बी टाकून रोपे तयार करत आहेत आणि ती रोपे देखील विक्री करत आहेत. मित्रांनो, त्याला देखील फळं येतात. जे आपण घरी खजूर खाऊन बी टाकतो त्याला देखील फळं येत असतात, परंतु त्याला फळधारणा होण्यासाठी खूप जास्त कालावधी लागतो आणि टिश्यू कल्चरचे जे रोप आहे त्याला लवकर फळधारणा होते. त्यामुळे तुम्ही लागवड करत असताना टिश्यू कल्चरची रोप लागवड करावी, जेणेकरून वेळेत फळधारणा होईल. रोपे दोन प्रकारचे मिळत असतात, एक टिश्यू कल्चर आणि एक साधारण रोपे. टिश्यू कल्चरच्या रोपाची जी फळाची क्वालिटी असते ती देखील वेगळी असते, फळधारणा देखील जास्त होत असते आणि लवकर फळधारणा होत असते. परंतु जे सर्वसामान्य साधारण रोपे आहेत, जे नॉर्मल रोपे आहेत, त्यांना मात्र फळधारणा लवकर होत नाही आणि त्यांच्या फळाची क्वालिटी देखील वेगळी असते आणि फळ देखील चांगल्या संख्येने लागत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, रोप निवड करताना नेहमी चांगल्या क्वालिटीचे करावे. धन्यवाद.